सह्याद्री प्रतिष्ठानचे राष्ट्रीय कार्यकारिणी अध्यक्ष आमदार संजय केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सह्याद्री प्रतिष्ठान ठाणे जिल्ह्याच्या वतीनं मध्यवर्ती कारागृहात ठाणे मुक्ती दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यंदाचं या कार्यक्रमाचं हे अकरावं वर्ष होतं. या कार्यक्रमाला आमदार केळकर यांच्यासह आमदार निरंजन डावखरे, दुर्गरत्न श्रमिक गोजमगुंडे, इतिहासकार मकरंद जोशी, कारागृहाच्या अधीक्षक राणी भोसले, उपाधीक्षक भोसले, ठाणे महानगरपालिकेचे परिवहन सदस्य विकास पाटील, सह्याद्री प्रतिष्ठानचे ठाणे जिल्हा अध्यक्ष महेश विनेरकर, आरिफ बडगुजर, संतोष साळुंखेही उपस्थित होते. या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज, बाजीराव पेशवे, चिमाजी अप्पा, बलकवडे, अंजूरकर, नाईक, ढमढेरे यांच्या तस्विरींनाही पुष्पहार घालून फुलं वाहण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव या जयघोषानं वातावरण शिवमय झालं होतं. आमदार संजय केळकर यांनी सत्तावीस मार्च सतराशे सदोतीस रोजी आपले ठाणे पोर्तुगीजच्या जोखडातून मुक्त झाल्याचं यावेळी सांगितलं. यावर्षी दोनशे अठ्ठ्याऐंशी वर्ष पूर्ण झाली आहेत, त्याची आठवण म्हणून ठाणे मुक्ती दिन साजरा केला जातो असं सांगून सह्याद्री प्रतिष्ठानचे संस्थापक दुर्गरत्न श्रमिक गोजमगुंडे यांच्याही कामाची माहिती दिली. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर जिवंत ठेवायचा असेल तर त्यांनी बांधलेल्या गडकिल्ल्यांचं आपण संरक्षण केलं पाहिजे, कायम लक्षात राहतील असे बघितले पाहिजे. आपल्या मार्गदर्शनाखाली पंचवीस संघटनांनी एकत्रित नुकताच सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्यासह बैठक घेतली. त्यात गडकिल्ल्यांविषयी दुर्ग संवर्धनाबाबत तर चर्चा झालीच, परंतु महत्त्वाचे बारा किल्ल्यांना जागतिक वारसा मिळावा याकरिता प्रयत्न सुरू केल्याचंही केळकर यांनी सांगितलं. सह्याद्री प्रतिष्ठान ही सर्वात मोठी संस्था असून त्याचं काम दूरवर सुरू आहे. तीस हजाराच्या वर प्रतिष्ठानचे सभासद आहेत. आमदार निरंजन डावखरे यांनी जो इतिहास विसरतो त्याचं भवितव्य निश्चित अंधारमय होतं असं सांगून शालेय विद्यार्थ्यांना अशा कार्यक्रमात आणून इतिहास सांगितला पाहिजे असं मत व्यक्त केलं. इतिहासकार मकरंद जोशी यांनी ठाणे मुक्तिदिनाबाबत माहिती दिली, तर दुर्गरत्न श्रमिक गोजमगुंडे यांनी देखील गडकिल्ल्यांसंदर्भात आणि सह्याद्री प्रतिष्ठानबाबत माहिती देऊन गडावर जीर्ण झालेले पुरातन मंदिराचा जीर्णोद्धार हे सह्याद्री प्रतिष्ठानमार्फत सुरू असल्याचं सांगितलं. कारागृहाच्या अधीक्षक राणी भोसले यांनी आभार व्यक्त केले.
हीच प्रेरणा जी आहे ती पुढच्या काळामध्ये निश्चितपणे उपयोगी पडणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा शौर्य आणि पराक्रमाचा इतिहास जसा आमचं सह्याद्री प्रतिष्ठान हे दुर्ग सेवा करून आमचे दुर्गसेवक जे आहेत ते त्या ठिकाणी जाऊन निरनिराळ्या मोहिमा करून कामं करून हा इतिहास जिवंत राहण्याकरता अहोरात्र मेहनत करतात, तसंच हे जे इतिहासाचे ज्या घटना आहेत त्या देखील जिवंत ठेवण्याचा हा एक आमचा प्रयत्न आहे.
सर, ठाणे मध्यवर्ती कारागृहामध्ये पूर्ण होणार आहे.
हे तीन वर्षापासून हे काम चालू आहे. मध्ये कोविडच्या काळामध्ये ते बंद झालं होतं, परंतु हा क्रांतिकारकांचा इतिहास म्हणजे राघोजीपासून ते कर्वे, कान्हेरे, देशपांडे, स्वातंत्र्यवीर सावरकर, वासुदेव बळवंत फडके, अनेक क्रांतिकारक हे या ठिकाणी या जेलच्या आवा क्षेत्रामध्ये यांची आठवण आहे आणि त्यामुळे क्रांतिकारकांचं देखील या ठिकाणी म्युरल्सच्या माध्यमातून इतिहास आम्ही साकारतोय आणि ठाणे मुक्ती दिनाचा देखील होतोय. मला खूप आनंद वाटतोय की हा इतिहास पुन्हा लोकांच्या समोर त्याचं आठवण करून देणारा असं स्मारक या ठिकाणी निर्माण होतंय. हे फाशी गेटच्या पाठीमागच्या बाजूला की ज्या ठिकाणी सर्वांना तो येण्यासाठी मुक्त असेल. जेलच्या आवारामध्ये खरं फार मोठी अनेक शर्ती अटी असतात, परंतु हा पाठीमागच्या बाजूला असल्यामुळे त्याला लोकांना हा लोकार्पण लवकरात लवकर होणार आहे. पुढच्या दोन महिन्यामध्ये या ठिकाणी आम शिवप्रेमी आणि राष्ट्रप्रेमी माणूस हा येऊ शकेल.
सर.